नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघताय Mulukh Maharashtra हे विशेष बुलेटिन. या बुलेटिनच्या सुरुवातीलाच राज्यात जाहीर करण्यात आलेल्या एका महत्त्वाच्या अलर्टच्या संदर्भातली बातमी, आणि ही बातमी आहे चिंतेची, म्हणजे अर्थात त्यासाठी घाबरून जाण्याचं कारण नाही, पण ब्रिटनमध्ये कोरोनाच्या संदर्भातला एक नवीन प्रकार जो आहे, म्हणजे नवीन स्ट्रेन ज्याला आपण म्हणतो शास्त्रीय भाषेत, तो समोर आलेला आहे आणि हा फार कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांना ब्रिटनमध्ये बाधित करतोय. कोरोनाचा संसर्ग यामध्ये होतोय आणि त्यामुळेच खबरदारीची पावलं उचलण्यास आता राज्य सरकारने सुरुवात केली आहे. म्हणजे आधीच खरं तर काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याबद्दलचे निर्णय घेतले जात आहे. महापालिका क्षेत्रात रात्री 11 ते पहाटे 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. 5 जानेवारीपर्यंत हा निर्णय लागू करण्यात आला. मुंबईकरांनी ही महत्त्वाची बातमी लक्षात घ्या. 5 जानेवारीपर्यंत महापालिका क्षेत्रात म्हणजे मुंबईमध्ये रात्री 11 ते पहाटे 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर संपूर्ण युरोप आणि मध्य पूर्व देशातून येणाऱ्या सर्व प्रवाशांना विमानतळावर उतरल्यापासून 14 दिवस संस्थात्मक क्वारंटाईन करण्याचा तसंच अन्य देशांमधून येणाऱ्या प्रवाशांना होम क्वारंटाईन करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. याबद्दलची माहिती खुद्द महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिलेली आहे. युरोपियन देश, मध्य पूर्व देशातून आलेल्या प्रवाशांची तपासणी करणाऱ्या विमानतळावरील सर्व कर्मचाऱ्यांना मोफत पीपीई किट देण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे ही महत्त्वाची घडामोड लक्षात घ्या. जर आपण काही नाताळ किंवा न्यू इयरचे प्लॅन करताय आणि जर रात्रीच्या वेळी मुंबईमध्ये आपण बाहेर पडणार आहात तर हे जाणून घेतलं पाहिजे प्रत्येक मुंबईकराने की 5 जानेवारीपर्यंत उद्यापासून रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी असणार आहे. या संचारबंदीचं उल्लंघन जो करेल त्याला अर्थात त्याबद्दलचा दंड देखील भरावा लागेल. दरम्यान आपण बघूयात काय म्हटलेलं आहे महापालिका आयुक्तांनी, त्यातले मुद्दे आपण लक्षात घेऊयात. त्यांनी असं म्हटलंय की रात्री 11 ते पहाटे 6 वाजेपर्यंत नाईट कर्फ्यू असेल, सगळं काही बंद, कुठल्याही प्रकारची हालचाल नाही. 23 डिसेंबर पासून पालिका क्षेत्रात रात्रीची संचारबंदी असेल, अर्थात हॉस्पिटल्स वगळता. हॉटेल पबमधली रात्रीची गर्दी टाळण्याचा हा प्रयत्न आहे, कारण ब्रिटनमध्ये कोरोनाचा जो काही नवीन प्रकार, नवीन स्ट्रेन समोर आला त्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परदेश म्हणजे अर्थात जी लोक बाहेरून म्हणजे बाहेरच्या देशात मुंबईत येतात, मुंबईत प्रवास करणाऱ्यांना जीटी हॉस्पिटलला थेट नेण्यात येईल. म्हणजे एअरपोर्टला तुम्ही लँड झालात, तिथं तुमची तपासणी होईल, तुम्हाला RT-PCR करणं कंपल्सरी आहे, तुम्हाला क्वारंटाईन व्हावंच लागणार आहे, पण तुम्हाला जीटी हॉस्पिटलला राहावं लागेल असं स्पष्ट करण्यात आलंय. लक्षणं नसणाऱ्यांना 7 दिवस घरामध्येच क्वारंटाईन केलं जाईल.
लक्षणं आढळणाऱ्यांना 14 दिवसांचं क्वारंटाईन सक्तीचं आहे आणि अर्थात जीटी हॉस्पिटल अख्खं त्यासाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे. 5 जानेवारीपर्यंत राज्यात नाईट कर्फ्यू असेल. बघूयात महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी पत्रकार परिषद घेऊन याबद्दल काय माहिती दिली आहे.
आपले मुंबईमध्ये 23 तारीखपासून 5 जानेवारीपर्यंत रात्री 11 ते सकाळी 6, 23 डिसेंबरपासून 5 जानेवारीपर्यंत 11 PM to 6 AM night curfew राहील. जेणेकरून जे काही आता ख्रिसमस आहे, न्यू इयर आहे आणि आमचा जे काही आता अनुभव आहे मागचे 3 शनिवार रविवारच्या, की रात्रीच्या वेळी नाईट क्लब्स, पब्स, रेस्टॉरंट्समध्ये फार गर्दी असते आणि जे काही 50च्या आपला मॅक्सिमम मर्यादा आहे त्याची रेग्युलरली व्हायोलेशन होत आहे. तर असे हजारो लाखो लोकांनी न्यू इयर ईव्ह किंवा इतर सणाच्या वेळी हे आपली SOPs ला ब्रेक करू नये आणि त्याच्यामुळे कोविडचा धोका निर्माण होऊ नये, त्यासाठी शासनाने हे निर्णय घेतलेला आहे. फक्त 12 दिवस, 12-13 दिवस हे आपल्याला नाईट कर्फ्यू रात्री 11 पासून पहाटे 6 वाजेपर्यंत लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नाईट कर्फ्यूच्या हे काही लॉकडाऊन नाही, लॉकडाऊन आणि नाईट कर्फ्यूमध्ये फरक आहे. लॉकडाऊनमध्ये कोणाला घराच्या बाहेर पडता येत नाही. नाईट कर्फ्यू म्हणजे की 5 पेक्षा जास्त लोकांना गोळा होऊ नये एक ठिकाणी. एखादा व्यक्ती 4 लोक कारमध्ये जात असतील रात्री जाऊ शकतात, एखादा व्यक्ती ट्रक चालक असेल ते काम करू शकतात. फक्त लोकांनी गर्दी करू नये 5 पेक्षा जास्त, हेही अर्थ आहे नाईट कर्फ्यूचा. म्हणून की भाजीपालाच्या वाहतूक आहे, दुधाच्या वाहतूक आहे, त्याच्यामध्ये काही याचा परिणाम पडणार नाही. परंतु जे काही हे आपले रेस्टॉरंट, हॉटेल, पब, नाईट क्लबमध्ये हे सैकडो लोक गोळा होतात, त्यांना टार्गेट करण्यात केला आपण की त्यांनी हे आपण सारखं त्यांना विनंती करतोय 3 आठवड्यापासून की त्यांनी हे टाळावे. परंतु हे काल परवा आणि कालसुद्धा आम्ही बरेच ठिकाणी भेट दिली आणि अनेक ठिकाणी याचं व्हायोलेशन लक्षात आल्यानंतर असा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे उद्या रात्री 2359 आवर्सपासून UKवरून येणारी सर्व फ्लाईट्स बंद होणार आहे, परंतु बरेचसे फ्लाईट्स आहे जे सध्या ट्रान्झिटमध्ये आहे, ऑलरेडी निघालेली आहे किंवा उद्या काही सकाळी फ्लाईट्स टेक ऑफ होणार आहे लंडन किंवा इतर जो शहर आहे UKमध्ये, आणि जे फ्लाईट्स मुंबईमध्ये लँड होणार आहेत त्या संदर्भात गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने असा निर्णय घेतला आहे की या फ्लाईट्समध्ये येणारा प्रत्येक जो पॅसेंजर आहे त्यांना सक्तीने कंपल्सरी त्यांची हॉटेल क्वारंटाईन, इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करण्यात येईल. एकही पॅसेंजर डायरेक्ट एअरपोर्टवरून घरी जाणार नाही, कारण आपल्याला हे व्हायरस इम्पोर्ट करायचा नाही चुकून सुद्धा.
आणि आता एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेणार आहोत. ही बातमी आहे दोन ग्रहांच्या संदर्भातली. बघा, 21 डिसेंबरची रात्र म्हणजे आजची ही जी रात्र आहे ती फार महत्त्वाची ठरणार आहे. याला कारणही तसंच आहे की ग्रह मालिकेतला सगळ्यात मोठा ग्रह गुरु आणि शनी हे एका समांतर रेषेत येणार आहे. खगोलीय घटनेचे आपण साक्षीदार होणार आहोत या, कारण बरोबर संध्याकाळी 7:30 ते रात्री 9:30 या दरम्यान हे एकमेकांच्या जवळ येतील, ते तुम्हाला बघायला मिळतील. 400 वर्षात हा योग जो आहे तो येतो. 2020 नंतर थेट आता योग जो हा येणार आहे तो 2080 मध्ये येणार आहे. त्यामुळे आजचा दिवस खगोलप्रेमींसाठी किंवा हा क्षण ज्याला अनुभवायचा आहे, जाणून घ्यायचा आहे त्याच्याकरता आपल्या सगळ्यांसाठीच फार महत्त्वाचा आहे. खगोलीय घटनेचे साक्षीदार आपण होणार आहोत. चला जाणून घेऊयात नेमके यातल्या सगळ्या घडामोडी काय आहेत. बघा, लक्षात घ्या, गुरु आणि शनीच्या युतीला ग्रेट कंजेशन असं म्हटलं जातं. हा दुर्मिळ योग आहे आणि यापूर्वी 16 जुलै 1623 ला हा योग आला होता आणि आता हा 2020 मध्ये आलेला आहे. गुरुला सूर्याची परिक्रमा पूर्ण करण्यास साधारण 11.87 वर्ष लागतात. ही परिक्रमा त्यांनी पूर्ण केली आहे. शनीला परिक्रमा पूर्ण करण्यास साधारण 29.50 वर्ष लागतात आणि त्यानंतर आता हा योग आलाय आणि त्यामुळे सुमारे 19 वर्ष आणि 7 महिन्यांनी महायुती होते आणि ती आता आज होताना बघायला मिळेल. प्रत्येक महायुतीवेळी अंतर वेगवेगळी असतात. गेल्या वेळी वेगळं होतं, यावेळी ते वेगळं असेल. आणि आज दोन्ही ग्रह एकमेकांपासून केवळ 0.1 अंश कोनीय दूर असतील.
आणि याविषयी आपण बोलणार आहोत. आपले पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या बरोबर आहे. अद्वैत, हा एक तसं बघायला गेला तर दुर्मिळ क्षण आहे आणि खगोलप्रेमीच काय पण इतर देखील ज्यांना मुळात आपलं म्हणतो ना की चंद्र तारे सूर्य या विषयाला घेऊन आपल्या सगळ्यांमध्ये फार वेगवेगळ्या कथा कल्पना आहेत, पण हे दोन ग्रह म्हणे एका समांतर रेषेत दिसणार आहेत म्हटल्यानंतर लोकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत, कशा पद्धतीने या क्षणाचा आनंद ते घेत आहेत?
बरोबर आहे विशाल, आपण खरं तर महायुती म्हटल्यानंतर आपल्याला दोन पक्षांची महायुती किंवा आघाडी असं आपण नेहमी म्हणत असतो, अशा बातम्या देत असतो, पण ही खरोखर एक हटके गोष्ट आहे.
<laughs> बरोबर.
आणि बघ तो उत्साह किती आहे. मी केसरीवाड्याच्या परिसरामध्ये आहे आणि इथं ज्योतिर्विज्ञान संस्थेतर्फे टेलिस्कोपमधून ही दुर्मिळ महायुती बघण्याचं आयोजन केले आणि अक्षरशः लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. खगोलप्रेमी पुण्यामध्ये आबालवृद्ध आहेत, कारण याच्यानंतर 2080 साली हा योग बघायला मिळणार आहे. त्यामुळे इथं 3 टेलिस्कोप्स आहेत आणि त्यामधून ही पर्वणी एक प्रकारे बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. शाळकरी विद्यार्थी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि असं टेलिस्कोपमधून हे दाखवलं जातंय. आपण बोलूयात इथं जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याशी आणि जे खगोलप्रेमी आहेत त्यांच्याशी देखील. पण बघा माहोल काय आहे. आपल्यासोबत भार्गव आहेत. काय सांगाल या अनोख्या महायुतीबद्दल, याचं काय वैशिष्ट्य?
हां, सो ज्युपिटर आणि सॅटर्न कंजंक्शन हा जो इव्हेंट आहे, तर ज्युपिटर आणि सॅटर्नचं कंजंक्शन दर 20 वर्षांनीच होत असतं. गुरुचा जो पिरियड आहे तो रफली 12 वर्षाचा आहे आणि शनीचा जो आहे तो रफली 30 वर्षाचा आहे. त्यामुळे शनी एका राशीत 2.5 वर्ष राहतो आणि गुरु एका राशीत 1 वर्ष राहतो. त्यामुळे हे दर 20 वर्षांनी जवळ येतच असतात. पण ह्याचा महत्त्व असं आहे की ते खूप जवळ आलेत. आपल्या चंद्राचं जे डायमीटर आहे ते 0.5 डिग्रीचं आहे, हाफ डिग्रीचं, त्याच्यापेक्षाही ते जवळ आलेत. आत्ता 0.1 डिग्रीला ते आहेत. सो आपण म्हणून हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे. सो याला ज्युपिटर सॅटर्न असं कंजंक्शन म्हणतात आणि आम्ही लोकांना टेलिस्कोपमधून दाखवतोय, तर त्याच्यातनं आपल्याला गुरु, त्याचे चंद्र आणि शनी एवढं सगळं दिसतंय.
करेक्ट. आपण विचारूयात लोकांना काय काय एकंदरीत.
हां.
ठीक आहे, आपण येऊयात खगोलप्रेमींकडं. आपल्यासोबत मुंबईतून गेस्ट पण आहेत, पण आपण परत या सगळ्या खगोलप्रेमींकडे पण येऊयात.
अद्वैत, आपल्याबरोबर खगोलशास्त्रज्ञ अरविंद परांजपे देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. अरविंदजी, जसं आता अद्वैत म्हणाला की महायुती म्हटल्यानंतर आपल्याला राजकीय युतीच आठवते, पण ही महायुती नेमकी कशी आहे जरा आम्हाला साध्या सोप्या भाषेत समजून सांगा ना की काय याचा परिणाम असणार आहे.
बघा, आता असं आहे की परिणाम जर म्हटला तर मानवी जीवनावर परिणाम म्हटला तर आम्ही एक गणित आपल्याला असं सांगतं की तुमच्या शेजारी जर समजा एक साधारण 100 किलोचा ज्याचं वजन आहे अशी व्यक्ती असेल तर त्याचा गुरुत्वीय परिणाम तुमच्यावरती गुरुच्या गुरुत्वीय परिणामापेक्षा जास्ती असेल.
हां, बर
त्यामुळे ह्यांचा असा मानवी जीवनावरती कुठलाच परिणाम होणार नाही, पण आपल्याला आनंद जो मिळतोय तो परिणाम फार खूप मोठा आहे की हे बघताना.
बर.
पण ह्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज अनेक वर्ष आपण हे माहिती आहे की सप्तऋषी तारका समूहातला जो एक सहावा तारा आहे वशिष्ठ, आणि वशिष्ठच्या शेजारचा जोड तारा अरुंधती, तर ह्या जोड ताऱ्यांना वेगवेगळं बघणं म्हणजे तुमची दृष्टी चांगली आहे असं हे एकेकाळी द्योतक मानलं जायचं.
बर
आपण बघायचो वेगवेगळ्या देशांमध्ये ह्याचा हा एक मानदंड म्हणून मानला जायचा. म्हणजे आता चायनामध्ये तर जे शिपाई नेमतात तर त्यांना ते वेगवेगळे दिसत आहेत का नाही, आणि दिसत असेल तर त्यांचे डोळे चांगले आहेत म्हणून त्यांना घेतात. आपल्याकडे लग्नाच्या नंतर लोकांना दाखवतात, तर अशी मान्यता होती. पण आत्ता जे आपण बघतोय आणि हे लक्षात येतंय की आज हे जे अंतर आहे म्हणजे वशिष्ठ आणि अरुंधतीतलं जे कोणी अंतर आहे ते 0.2 अंश आहे आणि आत्ताचं जे आपण अंतर बघतोय ते 0.1 अंश किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं किंचित जास्ती आहे. म्हणजे आपल्या डोळ्यांची क्षमता त्याच्यापेक्षा खूप जास्ती आहे हे ह्याच्यातनं आपल्याला सिद्ध होत आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं बघताना आमच्यासाठी एक फार उत्तम असा हा एक आकडा मिळालेला आहे की हो, आम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा यांना जवळ बघू शकतो. खगोलशास्त्राच्या दृष्टीने सांगायचं झालं तर अर्थातच विज्ञानाच्या दृष्टीने हा काही फार वेगळा भाग नाही आहे, तर हे एक जवळ आलेले आहेत. आणि आम्ही बरेच वेळा सांगत आलेलो आहे की अशा या घटनांचा संदर्भ साधून आता जसं पुण्यामध्ये यांनी आकाशदर्शनाचा कार्यक्रम केला, अनेक लोकांपर्यंत पोचले, तर अशा प्रकारच्या ज्या घटना होतात त्यामुळे आम्हाला सर्वसामान्य लोकांपर्यंत विज्ञान घेऊन जायला, खगोलशास्त्र घेऊन जायला फार मदत होते. आणि म्हणून जी आमची कमिटी आहे ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी ऑफ इंडियाची, तर त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही देशभर काय जगभर आपण ह्याचा प्रसार केलेला आहे की लोकांनी बघावं आणि ह्याचा आनंद घ्यावा.
बर अरविंदजी, आपल्याला आणखीन या विषयाला घेऊन खरं तर बोलायचं आहे आणि बरेच प्रश्न, त्याचबरोबर अद्वैत देखील पुण्यावरनं काही खगोलप्रेमींबरोबर आपल्याबरोबर आहे जे आत्ता क्षणाला दुर्बिणीच्या माध्यमातून तो क्षण अनुभवतायत, बघतायत, बोलायचं आपल्याला. पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर याबद्दल आणखीन काही प्रश्न आणि त्याची उत्तरं पहा फक्त News18 Lokmat.